कल्पेश बाविस्कर हा विद्यार्थी नाहाटा महाविद्यालयाच्या विद्यार्थी सचिवपदी बिनविरोध निवडून आलाय. सर्व वर्ग प्रतिनिधींकडून त्याची निवड करण्यात आली. भुसावळ नाहाटा महाविद्यालयात विद्यापीठ कायद्याअंतर्गत महाविद्यालय विद्यार्थी प्रतिनिधीपदी कल्पेश बाविस्कर याची निवड होताच प्राचार्य डॉक्टर मीनाक्षी वायकोळे, उपप्राचार्य doctor M V Goswami, doctor M V Patil, प्राध्यापक ए बी भंगाळे, प्राध्यापक ई जी नेहते, रजिस्ट्रार रेखा बराटे, कार्यालय अधीक्षक भगवान तायडे यांनी त्याचे अभिनंदन केले. प्राचार्य वायकोळे यांनी विद्यालयाच्या सन्मानात भर घालण्यासंदर्भात कल्पेश आणि वर्ग प्रतिनिधींकडून अपेक्षा व्यक्त केल्या. बघूया या विजयाप्रसंगी प्राचार्य मीनाक्षी वायकोळे, प्राध्यापक ई जी नेहते आणि महाविद्यालय प्रतिनिधी कल्पेश काय म्हणाले ते.
प्रक्रिया जी आहे अतिशय शांततेत, खेळीमेळीत आणि अगदी कुठलाही विरोध नसताना अगदी बिनविरोध पार पडली. यातच तुम्ही आपल्या महाविद्यालयाची शान वाढवलेली आहे. अशा या सर्व वर्ग प्रतिनिधींचं मी मनपूर्वक आभार मानतो.
भुसावळ कला विज्ञान आणि पूनमचंद ओंकारदास नाहटा महाविद्यालयामध्ये विद्यापीठ परिषद गठीत होण्याची प्रक्रिया संपन्न झालेली आहे. विद्यापीठाने परिपत्रकात दिलेल्या सर्व सूचनांचे, नियमांचे अत्यंत काटेकोरपणे पालन करून विद्यार्थी परिषद समितीचे सर्व सदस्य आणि सर्व कार्यालयीन स्टाफ यांनी ही प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.
भुसावळ कला विज्ञान कुहू नाहाटा वाणिज्य महाविद्यालयातील विद्यार्थी प्रतिनिधी थ्रू you R selection झालेलं आहे माझं. त्यामुळे यू आर झाल्यावर आता पुढच्या वाटचालीसाठी आमच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आलेल्या आहेत. विविध समित्यांचे आम्हाला आयोजन आणि त्यामध्ये सहकार्य करण्याचे आणि विद्यार्थ्यांना आपल्याकडे आकर्षित करून आपल्या कलागुणांना, सुप्त कलागुणांना वर आणण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याचं आमच्यावर जबाबदारी विद्यापीठाने आणि विद्यालयाने आमच्यावर सोपवलेली आहे.